वनारवाडी येथे जागतिक कर्करोग दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. Pernod Ricard India, Child Survival India आणि ग्रामपंचायत वनारवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक कर्करोग दिवस साजरा करण्यात आला. कर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करणे तसेच त्यांचे प्रतिबंध, निदान आणि उपचारांना प्रोत्साहन देणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. कार्यक्रमाच्या प्रारंभात वनारवाडीच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि गावातील नागरिकांनी एकत्र येऊन कर्करोगाविषयी जनजागृती फेरी काढली. या फेरीत विविध ठिकाणी कर्करोगाचे महत्त्व, त्यांची लक्षणे आणि कर्करोगावर उपचाराच्या उपायांची माहिती दिली. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या कर्करोग फिजिशियन डॉक्टर सोनल दांडे यांनी कर्करोगाविषयी सखोल माहिती दिली. त्यांनी नागरिकांशी संवाद साधताना कर्करोगाच्या वेगवेगळ्या प्रकारांवर, त्यांची लक्षणे आणि योग्य उपचार पद्धतीवर मौल्यवान मार्गदर्शन केले. डॉक्टर दांडे यांनी कर्करोगाबाबत असलेली अज्ञानता दूर करण्यासाठी कर्करोगाची प्रारंभिक लक्षणे कशा प्रकारे ओळखता येतात यावर सविस्तर चर्चा केली. याशिवाय कार्यक्रमात कर्करोगावर आधारित घोषवाक्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कर्करोगावर विजय मिळवण्याच्या हेतूने महिलांसोबत एक खेळही खेळण्यात आला, ज्याद्वारे कर्करोगाविषयी जागरूकता पसरवली गेली. कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात तळेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी सिमरन शेख यांच्या उपस्थितीमध्ये रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात कर्करोग, मधुमेह आणि इतर विविध रक्त तपासण्या करण्यात आल्या. 64 नागरिकांनी या तपासणी शिबिरात सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी वनारवाडी गावातील सरपंच संगीता मोरे, उपसरपंच दत्तू भेरे, ग्रामसेविका अश्विनी पाटील, परशुराम डबाळे, बचत गटाच्या CRP Sunita Gumbade, ग्रामपंचायत शिपाई राहुल गांगोडे तसेच गावातील आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाची सांगता करताना CSI संस्थेचे कार्यक्रम व्यवस्थापक वैभव सावंत, प्रकल्प व्यवस्थापक जितेंद्र आहिरे, सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक विनोद अडोकर, वैद्यकीय अधिकारी doctor Siddharth Gangurde, pharmacist Rishikesh Gawade, health educator Tushar Sable, Krishna Pawar, Mahima Sonawane, Nandini Chaudhari, Nisha Pawar, Megha Gaikwad, Devidas Nikam यांनी उपस्थित राहून कर्करोगाविषयी जनजागृती करणाऱ्या या कार्यक्रमाचे महत्त्वपूर्ण योगदान दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेमुळे वनारवाडीच्या नागरिकांमध्ये कर्करोगाविषयी जागरूकतेचे वातावरण निर्माण झाले असून कर्करोगाच्या लवकर निदानामुळे त्यावर उपचार घेण्यासही मदत होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. कार्यक्रमाचे मुख्य मुद्दे: कर्करोगाविषयी जनजागृती फेरी, कर्करोगावर डॉक्टर सोनल दांडे यांचे सखोल मार्गदर्शन, घोषवाक्य स्पर्धा आणि महिलांसोबत खेळ, रक्त तपासणी शिबिर आणि 64 नागरिकांचा सहभाग. जागतिक कर्करोग दिवसाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमामुळे वनारवाडीतील नागरिकांना कर्करोगाच्या विविध पैलूंविषयी महत्त्वाची माहिती मिळाली आहे.
किंवा फॅमिलीमध्ये असेल तर त्यांनी मात्र अशा तपासणी करणं थोडं गरजेचं राहतं. समजा ज्यांच्या घरामध्ये होता कॅन्सर पण आपल्याला माहितीच नाही, किंवा त्याच्यामध्ये स्तनाचा कर्करोग असेल, अंडाशयाचा कर्करोग असेल. अंडाशय समजतं आपल्याला, आपल्या गर्भाशयाच्या बाजूला एक छोटीशी अंड्यासारखा अवयव असतो ज्याला अंडाशय म्हणतात, ठीक आहे. तर त्याचे पण आजार असतील तर हे आजार कधी कधी आपल्या फॅमिलीमध्ये असेल तर त्या फॅमिलीमध्ये म्हणजे आईला असतील किंवा आजीला असतील तर त्यानुसार त्याच्या फॅमिलीमध्ये असण्याची शक्यता जास्त असते. मग त्यांना आपण काही प्रकारच्या रक्ताच्या चाचण्या करायला लावतो किंवा त्यांचे जे तुकडे निघालेले असतात त्याच्यावरती काही तपासण्या करायला लावतो, ठीक आहे. त्याचबरोबर मी म्हटलं की आता दुसरा महत्वाचा आजार आपण म्हणूया महिलांमधला की गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग, ज्याला आपण CA cervix म्हणतो. ओके, गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाला तर आपण लहानपणापासूनच होऊ नये म्हणून प्रयत्न करता येतात.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी कृष्णा पवार, दिंडोरी.